नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव यूट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. व्हिडिओला बिलकुल भी स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 16 फेब्रुवारी 2026 मध्ये सोलापूरमध्ये लोकल सोयाबीन 33ची आवक, कमीत कमी दर 5330, जास्तीत दर 5305, सर्वसाधारण दर 5335 रुपये. तसे अमरावतीमध्ये लोकल सोयाबीन 1017ची आवक, कमीत कमी दर 4400 रुपये, जास्तीत दर 5255, सर्वसाधारण दर 4827 रुपये. तसे नागपूरमध्ये सोयाबीन 970ची आवक, कमीत कमी दर 4700 रुपये, जास्तीत दर 5161, सर्वसाधारण दर 5025 रुपये. तसे हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीन 280ची आवक, कमीत कमी दर 4790 रुपये, जास्तीत दर 5290, सर्वसाधारण दर 5040 रुपये. तसेच मेहकरमध्ये लोकल सोयाबीन 520ची आवक, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत दर 5320, सर्वसाधारण दर 5150 रुपये. तसेच लातूर मुरडमध्ये पिवळी सोयाबीन 66ची आवक, कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत दर 5327, सर्वसाधारण दर 4500 रुपये. तसेच अकोलामध्ये पिवळी सोयाबीन 933ची आवक, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत दर 5275, सर्वसाधारण दर 5180 रुपये. तसेच यवतमाळमध्ये पिवळी सोयाबीन 239ची आवक, कमीत कमी दर 5395, जास्तीत दर 5395. हे होते 16 फेब्रुवारी 2026 रोजी महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव. भेटू एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.